पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान केला? पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी प्रदान केला. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय मुंबई येथे आहे. महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग गडद निळा आहे. महाराष्ट्र पोलीस ध्वजातील पारंपरिक चिन्ह कोणते? महाराष्ट्र पोलीस ध्वजातील पारंपरिक चिन्ह पंचकोनी तारा आहे. जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख पोलीस अधीक्षक असतात. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोठे आहे? महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे आहे. भारतीय पोलीस कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? भारतीय पोलीस कायदा हा अठराशे एकसष्ट या वर्षीचा आहे. एफ आय आर याचे फुल फॉर्म काय आहे? फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे. नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबाद या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय पुणे येथे आहे. महाराष्ट्र पोलीस कायदा हा कोणत्या वर्षीचा आहे? महाराष्ट्र पोलीस कायदा हा एकोणीसशे एकावन्न या वर्षीचा आहे. इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादून येथे आहे. लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? लोकटक सरोवर मणिपूर या राज्यामध्ये आहे. दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? दक्षिण रेल्वेचे मुख्यालय चेन्नई येथे आहे. भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. भारताचे संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले गेले? भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या दिवशी स्वीकारले गेले. जागतिक ध्वनी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? जागतिक ध्वनी दिवस सोळा एप्रिलला साजरा करण्यात येत असतो. शेकोटी कादंबरीचे लेखक कोण? शेकोटी कादंबरीचे लेखक डॉक्टर यशवंत पटणे होय. भारतीय राज्यघटनेचे कलम सोळा कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम सोळा मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक शहरामध्ये आहे.